नमस्कार मित्रांनो, आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची मुदत पुन्हा एकदा वाढवण्यात आलेली आहे. यापूर्वी आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची अंतिम तारीख ही 14 जून ठेवण्यात आलेली होती. मात्र आता ती 14 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. याचा अर्थ आता तुम्ही तुमचे आधार कार्ड 14 सप्टेंबरपर्यंत कोणत्याही शुल्काशिवाय, म्हणजेच कोणतीही फी घेतली जाणार नाही, अपडेट करू शकणार आहात. आधार कार्ड जारी करण्याची संस्था UIDAIच्या वेबसाईटनुसार आता ग्राहक 14 सप्टेंबरपर्यंत आपल्या आधार कार्डमधील नाव आणि पत्ता मोफत अपडेट करू शकतील. दरम्यान, UIDAIने सांगितलेले होते की, जर तुमचे आधार कार्ड 10 वर्षे जुने असेल तर तुम्ही ते अपडेट करावे. माय आधार पोर्टलवर आधार कार्ड अपडेटिंग मोफत आहे. आधार हा 12 अंकी युनिक ओळख क्रमांक आहे, जो भारतीय नागरिकांना बायोमॅट्रिक आणि डेमोग्राफिक माहितीवर आधारित दिला जातो. तुम्ही आधार ऑफलाईन सहजपणे अपडेट करू शकता. यासाठी तुम्हाला जवळच्या आधार केंद्रावर जावे लागणार आहे. आधार ऑफलाईन अपडेट करण्यासाठी तुम्हाला 50 रुपये शुल्क भरावे लागते. काय अपडेट करता येईल ते बघू मित्रांनो. ही मोफत सेवा फक्त माय आधार पोर्टलवर उपलब्ध आहे. जर तुम्ही अंतिम मुदतीनंतर कोणतीही कागदपत्र अपलोड केली तर तुम्हाला 50 रुपये शुल्क भरावा लागेल. जरी तुम्ही कागदपत्रे प्रत्यक्ष सादर केली तरी तुम्हाला ही फी भरावी लागेल. आधार कार्डमध्ये तुम्ही तुमचा फोटो, नाव, जन्मतारीख आणि पत्ता इत्यादी सहज बदलू शकता. तसेच तुम्ही आधारशी लिंक केलेला मोबाईल नंबर आणि ईमेल देखील बदलू शकता. अशा प्रकारे तुमचा करा आधार कार्ड अपडेट ते बघू मित्रांनो. सर्वप्रथम तुम्हाला आधार वेबसाईट myaadhaar.uidai.government.in या वेबसाईटवर जावे लागणार आहे. आता तुम्हाला OTPद्वारे लॉग इन करावे लागणार आहे. यानंतर तुमची प्रोफाईल दिसेल. आता तुम्हाला बदलाची असलेली माहिती अपडेट करा. आता पुरावा अटॅच करा आणि सबमिट करा. डॉक्युमेंटचा आकार 2 MBपेक्षा कमी नसावा. फाईल फॉर्मॅट JPEG, PNG किंवा PDF असावे. दरम्यान, कोणतीही शुल्क नसल्याने तुम्हाला कोणतीही पेमेंट करावे लागणार नाही. तुम्ही फक्त तीच माहिती ऑनलाईन अपडेट करू शकता ज्यासाठी डेमोग्राफिक अपडेटची आवश्यकता नाही. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.